नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी बाहीची डिझाईन, जी बनवायला सोपी आहे, दिसायला सुंदर आहे अशी बाहीची डिझाईन आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छानशी व्हिडिओला छान अशी
हे बघा, आपण बाही डिझाईनसाठी कपडा घेतला आहे तेरा बाय तेराचा असा आपण कपडा घेतला आणि दोन तुकडेही आपण घेतलेले आहेत, तर ते मध्ये कट करून घेतलं, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे कोपऱ्यामध्ये ना साडेतीन इंच मोजायचं आहे. असं दोघं कोपऱ्यामध्ये आपल्याला साडेतीन इंच मोजायचं आहे, इकडनं पण तिकडनं पण. तिथे द्यायचे असे नॉचेस. ते दिल्यानंतर बघा आपण जी पिन लावली ती काढून घ्यायची आहे आणि फक्त ते जिथे आपण नॉचेस दिले तिथून आपल्याला अशी एक प्लेट टाकून तिथे आपल्याला टाचण्या लावून घ्यायच्या आहे. बघा याप्रमाणे टाचण्या लावायच्या आपल्याला, भरपूर साऱ्या टाचण्या आपण घ्यायच्या जवळ आणि दोन दोन असे लावून घ्यायचे. आपली ही एक प्लेट झाल्यानंतर आता दुसरी सेम तशीच प्लेट आपल्याला पुन्हा एकदा टाकायची आहे, त्याला सुद्धा आपण टाचणी लावून घ्यायची आहे. म्हणजे काय करायचं, पहिले आपण डिझाईन करून घ्यायची आणि अस्तरची बाहीसुद्धा आपल्याला कट करून ठेवायची, आपल्याला जितकी करायची तितकी. लांब बाही असली तर आपण हे एकच, आता आपल्याला छोटी बाही आहे म्हणून आपण तेरा बाय तेराचा कपडा घेतला. समजा तुम्हाला लांब बाही करायची आहे म्हणजे दहा इंचाची जर तुम्हाला बाही करायची असेल तर तुम्हाला वीस बाय वीसचा कपडा असा घ्यावा लागेल. तर बघा आपण ह्या प्लेटा एकसारख्या अशा टाकून घ्यायच्या आहे. साधारण आपण पाच प्लेटा ह्या टाकणार आहे. प्रत्येक प्लेटीला अशा टाचण्या लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे काय होईल, जेव्हा आपण शिलाई मारतो ना तेव्हा ते सोपं जाईल शिलाई मारायला, म्हणून आपण ह्या प्लेटा आधीच टाकून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आणखी एक प्लेट आपण टाकून घेऊ, म्हणजे आपल्या पाच प्लेटा कंप्लीट होतील. बघा ह्याप्रमाणे अगदी व्यवस्थित आणि पकडून दोन दोन तीन तीन टाचण्या आपण ह्या लावून घ्यायच्या आहेत. बघा सेम आता दुसऱ्या ही आपली झाले एकाला, आणि आता दुसऱ्या ज्या कपडा आहे दुसरा त्याला सुद्धा आपण जिथे ते साडेतीन इंचाचा पॉईंट टाकला तिथे एक प्लेट टाकून घ्यायची आहे, तिथे सुद्धा ह्या टाचण्या लावून घ्यायच्या आणि सेम तसेच आपण पुन्हा ह्या प्लेटी आपल्याला टाकायच्या. बघा ह्या पाच पाच प्लेटी आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. दोन प्लेट आपल्या झाल्या, ही तिसरी प्लेट आपली इथं तयार होती, त्याला सुद्धा दोन तीन टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. मैत्रिणी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईकसुद्धा करा.
म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ बघायला मिळतील छान छान. आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे त्याने तुम्हाला पहिले व्हिडिओ पडली की नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. बघा आपण हे आता चार प्लेटा झाल्या आपल्या, पाच प्लेटा झाल्या, मोजून बघायच्या सेम प्लेटा झाल्या का. आणि आता आपल्याला कडेनी शिलाई मारून घ्यायची. बघा काय करायचं, पाच नंबरची शिलाई हे करायची आहे, मारून घ्यायची आपल्याला, म्हणजे आपल्याला जर नंतरून ती उसवायला लागली तर सोपं जाईल. हे बघा ह्याप्रमाणे आपण शिलाई मारून घेतली. दोघं साईडने आपल्याला तशीच शिलाई मारून घ्यायची आहे. बघा अगदी व्यवस्थित अशी शिलाई आपण मारली आणि पिना आपल्याला काढायची आहे, त्याच्या आधी आपण इकडच्या कपड्याला सुद्धा शिलाई मारून घेऊया. हे बघा शिलाई अशी व्यवस्थित प्लेटा पकडून आणि शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारल्यामुळे कोणतीही प्लेट सुटणार नाही आणि डिझाईन छान येईल. सगळ्या पिना काढून घ्यायच्या आहे आणि पुन्हा एक दोन शिलाई आपल्याला अशा पकडून टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली बाहीची जी डिझाईन आहे ती अगदी सुंदर येणार आहे. याच्या पण पिना काढून घ्यायच्या आहे. व्यवस्थित प्लेटा पकडून आणि आपल्याला शिलाई मारून घ्यायची. त्याच्यावरती एक दोन शिलाई आपल्याला मारायच्या आहे, त्या पाच नंबरच्या मारायच्या, म्हणजे आपल्याला डिझाईन पूर्ण झाल्यानंतर ती शिलाई सहजासहजी काढता येईल. बघा आपण एक त्याला पण मारली आणि याला पण आता सेंटरला अशी शिलाई मारून घेऊया, म्हणजे ज्या आपण प्लेटा पाडल्यात ना ते व्यवस्थित राहतील. तुम्ही प्रेस करून घेतलं तरी चालेल. बघू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित अशा त्या प्लेटा पडल्या आहे. जितके शिलाई तुम्ही मारणार तितकी छान ती डिझाईन येणार, पण नंतरून ते शिलाई आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे आपण पाच नंबरची शिलाई टाकायची म्हणजे आपल्याला सहजासहजी शिलाई काढता येईल. बघा आपल्या प्लेट करून झाल्यानंतर आपण कपडा हा व्यवस्थित असा ठेवायचा आहे आणि त्या प्लेटाबरोबर ॲडजस्ट करून आपल्याला इथे असा तिरपी टीप मारून घ्यायची. बघा याप्रमाणे आपण ती टीप मारली. एकदा बघून घ्यायचं आपली डिझाईन आली का व्यवस्थित, आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा होता तो घ्यायचा आहे कट करून. बघा अगदी सुंदर आणि व्यवस्थित आलं आहे. हे आपण बाहीची cutting केलेली आहे. घडी आहे साडेसातची, बाही लांबी आहे साडेपाच अधिक अर्धा म्हणजे सहा इंचाची. बघा तिचं असं सेंटर आपण काढून घेतलेलं आहे आणि जी आपली उलटी बाजू आहे त्या कपड्याची त्याच्या खाली आपण ती हे ठेवले, अस्तरची बाही ठेवली आणि बरोबर ते सेंटरवरती ती शिलाईमधली जी डिझाईन जो जॉईन केला ती बाहीच्या सेंटरला आलं पाहिजे अशी पिन लावून घ्यायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची. बघा अगदी व्यवस्थित ही शिलाई मारायची आणि आपण जास्त ठिकाणी शिलाई मारल्यामुळे काय झालं, प्लेट अजिबात उचकत नाही, बाहीला फिनिशिंग पण छान येते. बघा आपली अस्तर जोडून झालेलं आहे आणि जे उरलेला एक्स्ट्राचा कपडा आहे तो झाला आहे कट करून. बघा इथे थोडासा आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे, तर आपण थोडासा कपडा घेतला, जो एक्स्ट्राचा उरलेला होता तोच कपडा आपण घेतला आणि त्याला त्याचाच इथे आपण जॉईंट देणार आहे. जॉईंट दिल्यानंतर त्याच्यावरती दाबटीप द्यायची, म्हणजे काय होतं जॉईंट दिलेला हे लक्षात नाही येत. बघा जो एक्स्ट्राचा कपडा आहे जॉईंट दिल्यानंतर तो सुद्धा आपण कट करून घेतला, पिना काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर आपण घेतला दोन इंचाचा दोन इंचाची पट्टी घेतली आपण. खालच्या साईडने ती ठेवून तिला साधारण पाव इंच अंतर सोडून शिलाई मारून घ्यायची. बघा याप्रमाणे शिलाई मारल्यानंतर त्याच्यावरती द्यायची दाबटीप आणि पट्टी एका बाजूने फोल्ड करायची, पण आपल्या ह्या पट्टीला काटा असल्यामुळे आपण तिला फोल्ड केलं नाही, फक्त सिंपल अशी फोल्ड करून शिलाईवरती शिलाई ते पट्टी ठेवून आणि शिलाई मारून घ्यायची. जर पट्टीला काट नसेल तर एका बाजूने दुमडून घ्यायची आणि नंतर अशी फोल्ड करायची आपल्याला. बघा आता आपली पट्टी लावून झालेली आहे आणि त्याच्यानंतर आपण जे शिलाई मारलेलं आहे ना ते आपल्याला उसवून घ्यायचे आहेत. सुंदर अशी एक आपण गोल्डन लेस लावणार आहे, तुम्ही कोणतीही लेस लावू शकता. जिथे आपण ती पट्टी जॉईंट केली तिथेच आपल्याला ही लेस लावून घ्यायची. बघू शकता तुम्ही अगदी सुंदर अशी आपली बाही तयार झाली कमी वेळात आणि नवीन बाही डिझाईन आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही डिझाईन कशी बनवली ते. अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितले डिझाईन कशी करायची ते. तर बघा ही शिलाई ना आपल्याला काढून घ्यायची पूर्ण, जिथे जिथे आपण ते पाच नंबरची शिलाई मारल्या त्या पूर्ण आपल्याला काढून घ्यायच्या. त्याच्याने काय होईल, आपल्या बाहीची फिनिशिंग छान दिसेल. आता आपल्याला त्याच्यावरती लावायचे मणी, तुम्ही गोल्डन सिल्वर कोणतेही मणी लावू शकता. बघा याप्रमाणे आपल्याला जे जेवढे तिथे आपण त्या प्लेटा टाकलेल्या आहे सगळ्या प्लेटांवर आपल्याला मणी लावून घ्यायचे आणि ते मणी लावल्यामुळे आपली बाही आणखी सुंदर दिसणार आहे.
बघा आपले मणी लावून झाले आणि अतिशय सुंदर अशी बाही सुद्धा तयार झाली. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे आपली आजची डिझाईन कशी वाटली ते. थोडी जवळून पण तुम्हाला दाखवते आपली आजची डिझाईन अगदी सुंदर आणि आकर्षक अशी तयार झालेली.
वाटली आपली बाही डिझाईन अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले डिझाईन कशी करायची ती. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.